नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? मी ठीक आहे आणि आशा करते तुम्ही ठीक असाल. स्वागत आहे तुमचं माझ्या prafullatai या चॅनलवर. आपण आज बनवणार आहोत पोईच्या पानाचे पकोडे. हे पकोडे खायला खूप टेस्टी वाटतात आणि याला इंग्लिशमध्ये मलाबार स्पिनाच म्हणतात. तर हे कसे बनवायचे हे बघूया. तर चला, इथे आपण काही पोईंचे पानं घेतलेले आहे. याला छान स्वच्छ धुतलेले आहे आणि चांगले पुसून घ्यायचे, चांगले सुकू द्यायचे याच्यावरचं पाणी. याला इंग्लिशमध्ये मलाबार स्पिनाच पण म्हणतात. हे पालकाचा एक प्रकार आहे. याचे पानं बिलकुल विड्याच्या पानासारखे दिसतात, खायच्या पानासारखे. याचे भरपूर औषधी उपयोग आहे. तर याचेच आज पकोडे करायचे आपल्याला. इथे आपल्याला बेसनचं सारण करण्यासाठी एक वाटी बेसन घेतलेलं आहे. आपलं नॉर्मल घरचं बेसन आहे. इथं आता आपल्याला बेसनचं सारण बनवून घ्यायचं आहे. तर इथे आपण तिखट, मीठ, हळद आणि ओवा घेतलेलं आहे, ते घालून घ्यायचं आहे यामध्ये. आणि किंचित सोडा घालायचा आहे, बिलकुल किंचित. मी बिलकुल चिमूटभर घेतलं आहे, त्याच्यापेक्षा कमी घालायचा आहे सोडा. आणि आता याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण हे मिक्स झालेलं आहे आपले मसाले, यामध्ये आता पाणी घालून घ्यायचं आहे थोडं थोडं आणि आपल्याला छान बॅटर तयार करून घ्यायचं आहे. जास्त घट्टही बॅटर करायचं नाही आणि जास्त पातळही नाही करायचं आहे. तर मी इथं थोडं थोडं पाणी घालून बॅटर तयार करून घेते. इथे तुम्ही बघू शकता आपण गुठळ्या होऊ न देता छान बॅटर तयार करून घेतलेलं आहे, एकदम स्मूथ. तर अशी आपल्याला कन्सिस्टन्सी पाहिजे आहे बॅटरची, जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही आहे, याप्रमाणे करून घ्यायची आहे. आता याला आपण 5-10 मिनटं असंच ठेवून द्यायचं आहे रेस्टसाठी. आपण गॅसवर कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. इकडे आपलं सारण पण रेडी आहे. यामध्ये आपल्याला हे पोईचे पानं बुडवून तळून घ्यायचे आहे. मी असं दोन्ही साईडनी छान बुडवून याला तळून घेणार आहे. आता इथे आपल्याला याप्रमाणे असे हे छान पानं लपेटून असं टाकून घ्यायचं आहे. याला पलटून घ्यायचं. आता याला छान गुलाबी आपल्याला तळून घ्यायचे आहे. हे खायला खूपच पौष्टिक, खायला खूप रुचकर वाटते आणि पौष्टिकही आहे. याच्यामध्ये पाण्याचा अंश खूप असते, त्याच्यामुळे जेव्हा आपण टाकतो तेव्हा आरामात टाकायचं आहे. याच्यातलं पूर्ण पाणी काढून घ्यायचं आहे धुतल्यावर. तर याप्रमाणे मी सगळे पोईंचे पकोडे तळून घेते. तर अशा तऱ्हेने तयार झालेले आपले पोईच्या पानाचे पकोडे. हे पकोडे खायला खूप टेस्टी वाटते आणि तुम्ही हे सर्व करू शकता टोमॅटो सॉससोबत किंवा तुम्हाला आवडणाऱ्या कोणत्याही चटणीसोबत तुम्ही हे खाऊ शकता. हे खायला खूप रुचकर वाटते आणि हे पौष्टिकही आहे. त्यामुळे तुम्ही हे येत्या पावसाळ्यामध्ये नक्की ट्राय करा. आणि तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.